खा आता, खा खा.
Happy birthday, dear Swaraj.
हा, खा.
Happy birthday to you.
खा.
Babu, happy birthday. बारा वाजले. Happy birthday, happy birthday. Thanks बोल, thanks, thanks बोल. एक वर्षाचा झाला पिल्लू आमचा.
पप्पी दे, पप्पी दे.
बाबू, हॅपी बर्थडे. इकडे बघ, इकडे बघ ना. बाबू इमोशनल झाली, रडते रडते. बाबूचा पहिला फोटो बघू पटकन, माझ्याकडे आहे. सर्वात क्यूट होता बाबूचा पहिला फोटो. बघून ना मला वाटलं माझा पोरगाच नाही हा. हा का स्वराज वाटतं आपला बेबी.
लगेच डोळे पण खोललेले दोन्ही बाबा.
हा, आणि खेळत पण होता.
To you.
खाऊ बा, खाऊ बाबू.
दादा आणि बाबा बसलेले आहे मस्त पैकी.
उभा राहा, उभा राहा. वा, इथे बघा. Dear Swaraj, happy birthday.
Dear Swaraj.
ए
Happy birthday to you.
आता केक सेलिब्रेशन करून घेऊया. दादा पण आला, पप्पा, शुभम, याच्या आई आणि आम्ही सर्व. गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. आणि आमच्या घरात आहे दिवाळी, कारण बाबू आता वस्तू घेतो आणि फेकते धाड धूड धाड धूड.
दिवाळी ना गाईस, बाबूचा बड्डे उद्या. आणि बाबूचा बड्डे म्हणजे ना उद्या आहे, पण बाबू झालता आज रात्री एक वाजून एक मिनिटाला झालेला. सो एसके ना अशीच म्हणजे घरी याच एरिया आलेली त्या दिवशी, म्हणून आम्ही इकडेच आलो आता.
तर आम्ही सगळे म्हणजे जे पण सीन आहेत ना तेव्हाचे, ते आम्ही या दिवशी परत रिक्रिएट करणार आहे. म्हणजे नाही का आम्ही सगळे आठवण काढणार आहे आजच्या दिवशी की काय काय झालं होतं काय.
सो आज ना ते आता तीन वाजले. सर एसके जरा सकाळी पोट दुखलेलं आहे त्याच दिवशी आणि दवाखान्यात गेलेलो आम्ही.
आणि
तर डॉक्टरनी ना तिला गोळ्या दिल्या, त्यांना काहीतरी औषध दिलं आणि घरी पाठवलं, बोलले का उद्या ये.
नाही, ॲक्च्युली काय झालं होतं, कालची जी रात्र आहे ना तेव्हा तुम्ही माझ्याशी भांड
केला गाईस त्या दिवशी ना, म्हणजे ना पहिले सकाळी डॉक्टरकडे जाऊन आली, डॉक्टरने औषध दिले ते, पण तिने काय
तोपर्यंत मी एकदम ओके होती, म्हणजे नाही का हसत हसत गेलेली मी सकाळी.
हां हां
तर डॉक्टर मला बोलली का तुला अजून म्हणजे चार पाच दिवस टाईम आहे असं बोलली. मग तिने ना मला डॉक्टरने एक लिक्विड दिलेलं प्यायला, कॅस्टर्ड ऑइल म्हणून. ते बोलली हे पिल्यावर तुला नॉर्मल डिलिव्हरी इझी होईल, चार पाच दिवस रात्रीचं रोज प्यायची ड्रॉप. आणि मग ते ड्रॉप मी घरी घेऊन आली बॉटल पूर्ण.
हां
आणि बोलली का मस्त आता चार पाच दिवस राहिले तरच नॉनव्हेज खाऊन घेते, कारण डिलिव्हरी नंतर ना बोलतात नॉ म्हणजे तेव्हा नाही काय सव्वा महिना नाही सहा महिने असं तिखट नाही खायला भेटायचं ना, पण मी तीन महिन्यानंतर चालू केलेलं. पण कोणाच्या बाळांना पचतं, कोणाच्या बाळाला नाही पचत, बरोबर ना. तर रात मस्त दुपारी पापलेट, मटण, मच्छी सगळं घेऊन आलेले. आणि हे पण आलते दुपारी लगेच मला भेटायला. तुम्ही कुठेतरी मंदिरात जाऊन आलते का कुठेतरी जाऊन आलते का?
मंदिरात गेलती वाटतं.
सर काय हां, नाही तर गाईज ना काय आलं माहिती आहे का, म्हणजे त्या दिवशी तर एस के नंतर मग ना जाऊन आली घरी.
नाही, मुंबईला गेलती तुम्ही.
मग मी दुपारी दुपारी एस केला न सांगता डायरेक्ट घरी आलो आणि मग एस केकडेच होतो मी.
ऑर्डरला गेलते, ऑर्डरला बोलतो.
आणि नंतर मग चार साडेचारच्या दरम्यान ना असं थोडंसं पोट दुखलं तिचं. नंतर मग पाच सहा वाजता ती ती बोलली का जास्त दुखायला लागलं पोट. मग बोललो चला मग दवाखान्यात जाऊया. आणि मग सहा सात वाजता आम्ही इथनं निघलो घरनं मस्तपैकी हसत हसत चालत चालत. ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, लिंक टाकेल ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग बघा डिलिव्हरीचा. एकदम लाईफमधला स्पेशल डे, कधीच विसरू नाही शकत.
आपण परत बघू आता.
सो आता लावू आम्ही थोड्या वेळ टी व्हीला आणि परत बघू. मग आम्ही दवाखान्यात गेलो, मग एसकेची ट्रीटमेंट चालू झाली. मग पुढे काय झालं एसके दवाखान्यात पहिले गेल्यावर ना,
काहीच नाही सांगू शकत मी, बेकार होता ते सीन. थोड्या वेळाने सांगते, थोड्या वेळाने.
तर चाललं केक घ्यायला बाबूच्या बड्डेसाठी. एक मस्त केक नेऊया, रात्री कटिंग करूया. दे चॉकलेट कर ना. सो गाईज आता जस्ट बाबूचा थोड्या मिनिटांचा बड्डे लागणार आहे. सो आम्ही विचार केला बाबू ना ह्याच दिवशी झालेला, पण एक वाजून एक मिनिटाने झालता. तर मी बोलतो एक वाजून एक मिनिटाने केक कापू. आणि इसके इसके बलून कापले. तर उद्या तर हॉलमध्ये बड्डे आहे आपला, पण घरी पण सेलिब्रेशन केलाच पाहिजे. आमच्या पिल्लू आणि आमच्या बाबू जीवाचा तुकडा, त्याचा वाढदिवस आहे आज.
बाबूचा
सोरो इथे बा, इथे बा. Happy birthday, happy birthday, happy birthday.
पोटामध्ये एवढीच हालचाल करत होता. त्याला एवढे बोलून आवडले का तर तो आपल्याकडे बघणार पण नाही.
हम्म.
ब ब ब करतो.
आणि ह्या टाइमाला एस केला डॉक्टरनी म्हणजे नेलेला होता.
किती वाजले?
बारा वाजले. कुठे होते? एका रूममध्ये होते दुसऱ्या. आणि त्या रूममध्ये ना तो एकदा माहिती का तुला तुला वाटलं आता त्यांना वाटलं डिलिव्हरी होईल होईल तुझ्या, आणि तुला ना त्यांनी त्या आतमध्ये नेलता ना, एकदा आतमध्ये नेला आणि एकदा परत बाहेर काढला ना, पिशवी काहीतरी फाडला काहीतरी नेलता ना.
त्या खूप डेंजर. नाही, आता ते ते कामासाठी नेलं होतं.
मग कसा होता तो तुझ्या लाईफचा दिवस?
डेंजर.
डेंजर ना. पण तुझ्या लाईफमध्ये असे दिवस दोन आले ना, ऑपरेशन टायमाला एकदा आणि आता.
नंतर खूप अजून डेंजर.
पण एसके ना ड्रेसमध्ये आज लय भारी वाटते, लय आवडली. अरे बटू बेटू हॅपी बर्थडे. आणि ताई आल्या आहे, ताई थोड्या जाणार आहे घरी. बाबूचा केक कटिंग झाल्यावर ना आता बारा वाजले, एक वाजून एक मिनिटाला केक कटिंग करूया, बाबूचा विश करूया. तासन बड्डे लागला बाबूचा, हॅपी बर्थडे बाबू बोललो आम्ही. आणि हत्ती राजा. सो उद्या त्याचे सर्व गिफ्ट आणि सर्व उद्या पाहुणे येणार आहे. आता आम्ही तिघच आहे आणि बाबा आणि दादा तेव्हा येईलच एक वाजेपर्यंत. मग आपण पाच जण मिळून केक कटिंग करूया. काय बेटा,
काय करतोय का?
ये बेटा, काय काल
तुला खूप आवडले फुगे.
ना. सो आई आज ना खुश एवढा, पण आईला पण खूप जास्त मिस करतो. आईला खूप जास्त पोरं आवडायचे, छोटे पोरं, पोरगा पोरगी कधीच नाही भेदभाव. आमच्या ताईच्या पोरांचे तर खूप जीव करायचा. किती जरी नवस केले ते आईने ताईच्या पोरांसाठी, आमच्या ताईंना पण माहिती आहे. सो आई नाही, आज मिस करतो मी आईला, मिस you I. आणि जिथे पण असेल तिथे खुश राहा. आणि आता जास्त काय बोलेल तर मीच इमोशनल होईल, परत रडेल. तर आईचा आशीर्वाद आपल्या सो सोबत असेल आणि आईच्या रूपामध्येच आमचा बाबू आमच्याकडे. आणि मस्त पूजा पण केलेली. आणि आता कोणच नाही घरामध्ये, तर थोड्या मिनिटात सर्वजण येईल, मग केक सेलिब्रेशन करू. तेव्हा आपण आपली डाईट खाऊन घेऊया. तर आता बाबा पण आले गाईस, तर आता दादा यायचं बाकी आहे, मग सेलिब्रेशन करूया. अ दुधू होय बाबू, काय काय बाबांना घ्या बोलता नेन बाबाला ना.
हा. चला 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 चला.
घे बाबू बाबाकडे. ए ए माझ्याकडे पण असे कपडे बाबू. चॉकलेट खाल्ली लगेच, चॉकलेट मगाची. हा हा
हे चल कुठं बघ लवकर.
जा बाबांकडे जा. बाबू हॅपी बर्थडे. बारा वाजले. Happy birthday, happy birthday. Thanks बोल, thanks thanks बोल. एक वर्षाचा झाला पिल्लू आमच्या.
पिपी दे, पिपी दे.
बाबू हॅपी बर्थडे. इकडे बघ, इकडे बघ. एस के हॅपी बर्थडे. बारा वाजले, बाबूचा बर्थडे लागला. चला सेलिब्रेशन करूया. डिजिंग डिंग डिंग. बाबूचा मित्र आला बाबूला भेटायला, विश करायला. आणि का लेयरचा एक दिवस पहिले बर्थडे असतो.
केक कट करून जा.
Happy birthday.
Happy birthday. Happy birthday करो सगळ्यांना.
फुल निंदर मारते.
Thank you बोल, thank you.
तर चला गाईज, मग आता केक कटिंग करून घेऊया. बारा वाजले असेल तर केक खोलूया. सो सो सिम्पलच केक आणलाय. उद्याचा केक असा असेल ना, सो बघण्यासारखा असेल केक उद्याचा, तुम्ही बघतच राहील. तर आता रात्रीचा केक हा स्वराज मेरा बेबी का बर्थडे. तर आता आम्ही केक कटिंग करण्यासाठी थांबलोय. इथे शुभम आलाय. इथे बघा आमची एस के बाबू आणि इथं बाबा थांबले. दादा येतोय दुकानामधनं बंद करून. तर दादा आल्यावर मग केक कटिंग करूया. बारा वाजून तर गेले. शेवटी तोच टाईम होणार आपला, एक वाजून एक मिनटं बाबूचा जन्माच्या टायमाला. आता केक सेलिब्रेशन करून घेऊया. दादा पण आला, पप्पा, शुभम, इथे आई आणि आम्ही सर्वजण.
अरे आता तर थोडा वाचला केलं असं.
हा, काढा पटकन फोटो त्यांची सिंगल.
बाबू
या आधी खा मग बघतो मी.
इकडे बघ, इकडे बघ.
मांडीवर घेतो का तू याला घेते? मी केक घेतो मग.
हे पुढे थोडा.
एक
असंच कट करूया ना बघ.
हा बरं, पहिलाच घेतात.
एकाने मांडीवर घ्या, एकाने केक धरा.
बाबू थोडा पुढे याचा पुढे थोडा.
असंच कट करूया. चल या
हा बस, थांब एक minute.
Happy birthday to you.
या ना, पप्पाला घे ना इथनं.
या ना बाबा.
काय नाही नाही बस तुम्ही लोकच.
या
समजलं समजलं हो.
दाबला की
ते नका लावू स्पार्कल.
हॅपी बर्थडे टू you.
आज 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 हा
समजलं बघ त्याला.
या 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 या.
हे बरं, मी फुगा घे
ए ना.
थांब, हे बघ आपल्या हातामध्ये घे, ते घे, राईट
जा ना, स्पार्कल दे.
ऊ.
हँड मध्ये पकड. हा, वन टू,
दे इकडे पकडू का?
हा.
हा, थांब, त्याला माहितीच नाही आता.
हा थांब थांब, हॅपी,
बाबू रोज कापतो ना आपण केक.
हा वन
चल काप.
हा.
ओ happy birthday,
आ.
Birthday to you.
काप बाबू, काप काप
Happy
happy birthday
काप.
birthday
आ खा आता, खा खा खा.
happy birthday dear
dear
हा खा.
Swaraj, happy birthday to
Swaraj, happy
फुगा दे.
you.
काप.
ये हे बघ, हे बघ, असं कर.
हम्म.
फुक मार.
हम्म. जरा पकडा दोघांनी पण हात पकडा ना.
काप.
ए हा करा.
फोटो
कापलं त्याने.
हा
काढ मग सगळ्यांचे
चला
आता टाळी वाजवा.
काढा एक एक.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
सोडला त्यांनी
तो बघतो मला मग
Happy
अरे वा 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 वा.
का बोलू?
फोटो काढ म्हणजे.
हा शुभम फोटो
फोटो काढ पहिले, बस झालं.
हा काढतोय.
काढतो.
इथं बघा, इथं बघा.
बाबा थांब, त्यांनी हे करायला घेतलं.
वर हा आता बरोबर. हा
तिकडे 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 तिकडे
हा
इकडे इकडे.
जा जा.
हम्म.
वर
घे.
नको, बस बस.
अरे बाबा, ये बघ गुड्डी,
बस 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 बस.
तोंड खराब करून टाकेल.
बघला ना तू?
ये
इथे बघा.
Happy birthday to you कर
केक बाजूला घे, cake बाजूला.
Happy
कर
अरे केक.
birthday to you, happy birthday dear Swaraj.
day to you, happy birthday. Bus bus bus.
जरा फिकट दिसतंय रे.
हा, काढतो.
व्हिडिओ काढ. त्या पेट्रोल भूक मार ना परत घे.
Happy birthday to you.
कुठे गेले माझी सांग, पेट्रोल फूक मार ना परत.
बघा.
हा पप्पा अर्धा झाला, मग बस बस
वा वा वा.
बस झालं, बस झालं.
नको, लय गोड झाला आज.
बस झाले के.
बस, उद्या पण खायचे.
एकदा मम्मीला येऊन दे, नको झालं एकदा.
कॅडबरी पण खाल्ली.
या ये.
नाही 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 नाही.
उद्या.
Happy birthday to you, happy birthday dear Swaraj.
अरे वा वा, dear Swaraj, happy birthday.
A
Happy birthday to you.
ये.
किती आहे बाबू उद्यापर्यंत?
बस, लय नको, लय नको.
बस बस बस.
बस बस, नको लय.
हा, बस बस. टाळ्या वाजवा.
सो गाईज, फायनली बाबू झोपला. एसकेने झोपला, बाबूला मांडीवर लगेच झोपला, बिचारा दमलेला. तर आम्ही काय केलं माहिती का प्लॅनिंग, उद्या ना त्याला भरपूर झोपवायचं आहे. उद्या पाच वाजेपर्यंत त्याला झोपवायचंच आहे. नंतर तो, कारण का पाच नंतर दहा वाजेपर्यंत बिचारा पूर्ण बिझी होणार दीडशे दोनशे लोकांमध्ये. तर उद्याचा सेलिब्रेशन आमच्या लाईफमधला खूप मोठा आहे. पहिला बड्डे बाबूचा म्हणजे ते एसकेच सांगेल तुम्हाला. आणि कसा एक वर्ष झाला का, किती महिने फास्ट गेले, किती दिवस.
बाबूचा पहिला फोटो बघायचा आहे.
बाबूचा तुम्ही पहिला फोटो बघितलेला कधी अजूनपर्यंत? कोणीच नसेल बघितला ना. बघा इमोशनल झाली, रडते नाही रडते. बाबूचा पहिला फोटो बघू पटकन, माझ्याकडे आहे. सर्वात क्यूट होता बाबूचा पहिला फोटो बघून ना मला वाटलं माझा पोरगाच नाही हा. हा का स्वराज वाटतं आपला बेबी आहे.
लगेच डोळे पण खोललेले दोन्ही बाबा.
हां, आणि खेळत पण होता किती वेळ. हा पहिला दिवस होता आमच्या बेबीचा आणि आज आमचा बेबी आता झोपलोय. मला झोपवलेलं जास्त दाखवायला आवडत नाही, कारण का माझ्या आई बोलायची ताईच्या पोरांना पण झोपताना मी दाखवायचं ना जास्त.
एकवीस एकवीसला काढला फोटो.
एकवीसला म्हणजे आत्ता एकवीसच झाला नाही,
एकतीस झाला बरोबर.
एकतीस झाला दहा मिनटं अगोदर. हो का, हा आमचा पिल्लू स्वराज, पहिला दिवस बाबूचा, सर्वात बेस्ट दिवस होता तो.
गालबील बघा ना कशी होते त्याची पूर्ण.
किती खुश होतो, सर्वजण खुश होतो आणि मी पण खुश होतो, खूप खुश होतो. कारण का आपल्याला म्हणजे नॉर्मल झालं होतं आणि काय पाहिजे, एस के नीट, बाबू नीट, बस देवाची कृपा. नंतर तीन दिवसानंतर एकदम डेंजर सीन झाला होता, कावी झाली होती बाबूला, ती दवाखान्यात ॲडमिट केलेला आणि त्याच्यामुळे. आणि आजचा सेलिब्रेशन काही नाही, उद्याचा सेलिब्रेशन उद्या एक ब्लॉग येईल पहिले दुपारी डेकोरेशनचा येईल. आणि एवढं मस्त काय काय आम्ही केलं ना प्लॅनिंग, खूप मस्त केलं आहे दोघांनी, एस के आणि मी बस. आणि काय सांगू तुम्हाला, तर डेकोरेशन खूप मस्त आहे, केक तर एकदम भारी आहे. आणि एंट्री एंट्री तर अजून फिक्स नाही, एंट्री उद्या दुपारपर्यंत फिक्स होईल कशी करायची काय. तर इकडनं लाल चौकीला हॉल आहे, आमच्या घरापासून जवळच आहे. मग काय बोलते एस के?
काहीच नाही बोलू शकत नाही.
बस ना, काय रडते, इमोशनल होते पागल, चांगल्या दिवशी नाही.
अरे रडत नाही मला, म्हणजे वाटत नाही कोणतं.
एक वर्ष झाला ना, खूप फास्ट गेला ना एक वर्ष.
काहीच नाही बोलायचं मला. असं वाटतं फोन पण नको ॲक्टिव्ह करायला, असं वाटतं फक्त बाबूसोबतच राहावा दिवसभर.
भरपूर जण कमेंट टाका, फोटो टाकतात ते, तर
जेवढे पण आता विश करून आम्हाला येतच राहतील भरपूर जणांचे हॅपी बर्थडे. तर बाबूकडनं खरंच thank you so much.
thanks so much.
आणि क कधी पण व्लॉगमध्ये वगैरे बाबूला कधी पण खूप चांगले चांगले कमेंट्स करतात, कधीच वाईट कमेंट्स नाही करत आणि असे प्रेम करत राहा बाबूकडनं.
कधीच वाईट नाही आले. आपले मराठी लोक आहे ना सर्वजण खूप मस्त सपोर्ट करतात. आमचं जसं सपोर्ट करतात तसं आमच्या लेकराला पण सपोर्ट करा. तर ठीक आहे, आम्हाला वाईट बोललेलं चालतो पण पोराला नका बोलू. तर चला मग, कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट, लव you. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा डे खूप स्पेशल असेल तुमच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण. आणि बाबूला हॅपी बर्थडे स्वराज तुमच्याकडून पण. Thanks so much.